अब ये गायकवाड़ सर बच्चे समझते नहीं, वो ड्राइवर है, उसको आने देते खेल लेते।
आमचे मित्र सरदार सर, या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष
हं?
विशाल भाऊ ताजने आणि आमच्या येथील सहाय्यक अध्यापिका नरे मॅडम
त्याचा त्या गुणवत्तेचा विषय काय?
आणि आपण सर्व गावकरी, सरांचं काम तुम्ही दोघांच्या भाषणातून, तिघांच्या भाषणातून, विद्यार्थ्यांच्या भाषणातून ऐकलं आणि तुम्ही बघितलं पण तुमच्या शाळेची दशा काय होती सुरुवातीला जेव्हा सर या गावात आले आणि आज रोजी या शाळेची परिस्थिती काय आहे.
1047, 55,200,
माणसं तुम्हीच आहात, लक्षात घ्या. जेव्हा परिस्थिती खराब होती तेव्हाही तुम्हीच होते, आज जेव्हा परिस्थिती चांगली झाली तेव्हाही तुम्हीच आहात. म्हणजे तुमच्या सोबत आलेली जी व्यक्ती आहे किंवा या शाळेला मिळालेलं जे धन आहे, जे परीस आहे, ते कोण आहे?
555 754,
तुमच्या इथले मुख्याध्यापक आणि त्यांच्या मिसेस म्हणजे मॅडम.
2 तास 755 विशाल.
या दोघांनी तुम्हाला सोबत घेतलं, तुमच्यामध्ये परिवर्तन करण्याची गरज आहे ही गोष्ट तुम्हाला पटवून दिली आणि पटवून दिल्यानंतर ते तुम्हाला मान्य झालं, तुम्ही मान्य केलं आणि सहकार्य केलं.
704 केलं. 55 45 424, 424.
सरांचं काम एकच बाजू, पण दुसरी बाजू तुम्ही अशी छान केली, तुम्ही त्यांना पाहिजे असं सहकार्य केलं आणि सहकार्य केल्यामुळे या शाळेच्या प्रगतीच्या वाटचालीमध्ये तुम्ही सर, गावकरी आणि महत्त्वाचा जो दुवा आहे, जे दैवत आहे ते म्हणजे विद्यार्थी हे घडले.
हां.
म्हणून अनन्यसाधारण महत्त्व गायकवाड सरांचंच आहे, कारण त्यांनी तुम्हाला सोबत घेऊन काम केलं.
हो ना, मग त्याच्यानंतरचं राहिलं.
याच्या अगोदरही मला वाटतं या शाळेचं नाव झोपडपट्टी शाळा म्हणून तिथं लिहिलेलं आहे. मी त्यांना सांगितलं, म्हटलं काटा क्रमांक 2 करा. मी सुद्धा त्याच्यामध्ये काटा क्रमांक 2 म्हणूनच नोंद करतो. आता यानंतर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, जिल्हा परिषद शाळा काटा क्रमांक 2, झोपडपट्टी नावाचा विषय घ्यायचा नाही. सुदृढ गाव आहे, सुदृढ लोक आहात तुम्ही, विचार चांगले आहेत. जर तुमचे विचार चांगले नसते तर तुम्ही नक्कीच सरांना सहकार्य केलं नसतं.
तुमचे विचार चांगले आहेत, फक्त त्याला चालना देण्याची गरज होती. सरांनी ते काम छान केलं आणि आज रोजी तुमच्या शाळेचं नंदनवन झालं. सरांनी म्हटलं की माझी बदली होणार आहे, होऊ द्या, योग आला तर कदाचित थांबतीलही, काही सांगता येत नाही, अजून 2 महिने वेळ आहे. तुम्ही दुवा करा की बुवा सर आमच्या इथे राहिले पाहिजे, आणि नाही तर जर कोणी इथे माणसं येतील, जे शिक्षक येतील, जी कोणी मंडळी येईल, त्यांना सांगा सर असं नाही, काम असं पाहिजे, ते सर असं करत होते. म्हणजे जर चुकीचं काम होत असेल तर त्याला दिशा सुद्धा तुम्हाला कशी द्यायची हे तुम्ही ठरवू शकता. म्हणून तुमचं काम इथून पुढे जास्त आहे. सरांनी त्यांचं काम तुम्हाला पटवून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की हे काम करा, त्यांचं काम संपलं, त्याचे विचार तुम्ही पुढे राबवायचे आहेत, आपण राबवायचे आहेत. म्हणजे जी व्यक्ती मोठी येऊन एखादं काम आपल्याला सांगून जाते त्यांचे विचार आपण पुढे राबवायचे असतात. तसं गायकवाड सरांनी जे जे तुम्हाला सांगितलं ते ते या शाळेत पुढे होते की नाही हे तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. अध्यक्ष महोदय, सरपंच महोदय आणि गावकरी, तरच या शाळेची प्रगती अशी कायम राहील, नाही तर पुढची व्यक्ती कशी येईल हे सांगता येणार नाही. तेव्हा फार बोलत नाही. खूप सुंदर काम केलं. काय नाव त्यांचं? दीपक भारुका सर यांनी आपल्याला अशी वस्तू भेट दिलेली आहे की ही कायमस्वरूपी तर तुमच्याकडे राहणार आहे, पण जगाचं ज्ञान तुम्हाला देणार आहे.
दीपक भरोसा.
टीव्ही पाहून तुम्ही खूप सुदृढ म्हटल्यापेक्षा सज्ञान झाला, तुम्हाला माहिती झाली जगाची. रोज आपण नवीन नवीन शहरं पाहतो, बातम्या पाहतो, काय जगामध्ये घडते घडामोडी पाहतो, पण हा असा बोर्ड आहे, हा विद्यार्थी घडवण्यासाठी खूपच प्रभावी ठरणार आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा दीपक भारुका सरांचे आभार मानतो आणि ज्या माणसाने याच्यासाठी प्रयत्न केलेत म्हणजे गायकवाड सर, त्यांचे सुद्धा आभार मानतो, कारण ही वास्तू कायमस्वरूपी या केंद्रात राहणार आहे, तुमच्या गावात राहणार आहे. तुम्ही त्याचा उपयोग कसा करायचा तुम्ही ठरवायचा आहे, चांगलाच उपयोग झाला पाहिजे याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असायला पाहिजे. तेव्हा मी माझे दोन शब्द संपवतो. मला इथं बोलावलं, माझा सत्कार केला, मला बोलण्याची संधी दिली, मी धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.